प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याला अवघे काही दिवस उरलेत. तेरा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या या कुंभमेळ्याची सध्या जोरदार तयारी सुरू आहे. यामुळे प्रयागराजसह संपूर्ण उत्तर प्रदेशात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. दर बारा वर्षांनी भरणाऱ्या या कुंभमेळ्यात लाखो भाविक सहभागी होतात. विविध संप्रदायातील साधूही कुंभमेळ्यात सहभागी होतात. यामध्ये शैव, वैष्णव, उदासीन, नागपंथी, परी आणि किन्नर संप्रदायातील साधूंचा समावेश असतो. पण त्यातही कुंभमेळ्यातल्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतात ते म्हणजे नागा साधू. डमरू डफलीच्या नादात तल्लीन झालेले विवस्त्र नागा साधूंबद्दल कायमच आश्चर्य व्यक्त केलं जातं. त्याचं कारण म्हणजे या नागा साधूंचं दुर्मिळ असलेलं दर्शन. कुंभमेळा सोडला तर नागा साधूंचा बाहेरच्या जगाशी कोणताही संपर्क नसतो असं सांगितलं जातं. दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याला हे नागा साधू येतात आणि नंतर निघून जातात. ते कुठून येतात, कुठे जातात याबद्दल कोणालाही कसलीही माहिती नसते. त्यामुळे नागा साधू म्हणजे नक्की असतात कोण, त्यांना नागा साधू का म्हटलं जातं, ते कुठे असतात आणि या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आणि नागा साधूंबद्दलचं रहस्य या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे नागा साधू कोण असतात ते बघूया. शक्यतो नागा साधू विवस्त्र राहत असल्याचं दिसतं. मानव या जगात जन्माला येतो तेव्हा त्याच्या अंगावर एकही वस्त्र नसतं. यामुळे आपण जसे जन्माला आलो तसंच राहिलं पाहिजे या धारणेतून नागा साधू आपल्या अंगावर एकही वस्त्र परिधान करत नसल्याचं सांगितलं जातं. आपलं जीवन नैसर्गिक पद्धतीने जगण्यावर त्यांचा भर असतो. या व्यतिरिक्त दुसरं एक कारण सांगितलं जातं ते म्हणजे योग साधना करत असताना त्यात वस्त्रांमुळे अडथळा येऊ नये म्हणूनही नागा साधू विवस्त्र राहतात असं बोललं जातं. डोक्यावर लांबच लांब जटा असलेले हे नागा साधू अत्यंत गूढ जगात वावरत असतात. आपलं शरीर झाकण्यासाठी ते चितेची राख आपल्या अंगावर फासतात. हे साधू प्राचीन हिंदू परंपरेनुसार स्थापन झालेल्या विविध आखाड्यांशी संबंधित असतात. हे साधू भगवान शिवाचे निष्ठावंत भक्त म्हणून ओळखले जातात. आपल्या कठोर तपस्येमुळे आणि दीर्घकाळ चालणाऱ्या कडक आध्यात्मिक साधनेमुळे त्यांना सिद्धी प्राप्त झाल्याचं म्हटलं जातं. नागा साधूंना शंकराचार्यांकडून आणि संत समाजाकडून नागा ही पदवी मिळते. नागा साधू होण्याआधी त्यांना अनेक कठीण परीक्षांतून जावं लागतं. यामध्ये नागा होण्यासाठी जवळपास सहा वर्षाचा काळ लागतो. यामध्ये त्यांना पाच गुरूंकडून पाच देवांची दीक्षा घ्यावी लागते. या देवांमध्ये शिव, सूर्य, शक्ती, विष्णू आणि गणेश यांचा समावेश होतो. नागा साधूंची नागा बनण्याची प्रक्रिया कुंभमेळ्यात, अर्धकुंभमेळ्यात आणि सिंहस्थाच्या वेळी सुरू होते. यामध्ये संत समुदायाच्या तेरा आखाड्यांपैकी फक्त सात आखाड्यांनाच नागा साधूंना पदवी देता येते. या सात आखाड्यांमध्ये जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन यांचा समावेश होतो. नागा साधू होण्यासाठी पात्र असलेली व्यक्ती आपलं संसारिक जीवन सोडते आणि आध्यात्मिक मार्गाचा स्वीकार करते. ते ऊन, पाऊस, थंडी कोणत्याही वातावरणात, कोणत्याही ऋतूत विवस्त्र राहूनच तपस्या करतात. नागा साधू फक्त भिक्षेत दिलेलं अन्नच खाऊ शकतात. जर त्यांना भिक्षेत अन्न मिळालं नाही तर त्यांना उपाशी राहावं लागतं.
आपल्या इच्छांचा त्याग करून कित्येक वर्ष त्यांना आपल्या गुरूंची सेवा करावी लागते, अशी माहिती नागा साधूंबद्दल दिली जाते. नागा साधू बाहेरच्या जगाशी कोणताही संबंध ठेवत नाहीत. ते सर्वसामान्य लोकांसोबत संपर्क ठेवत नाहीत. ते अशा अज्ञात ठिकाणी राहतात त्याचा पत्ता कोणालाही सांगता येत नाही. हिमालय किंवा डोंगरावरील जंगलात त्यांचं प्रमुख वास्तव्य असतं असं सांगितलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणी दीक्षा घेणाऱ्या साधूंना वेगवेगळी नावं दिली जातात. म्हणजेच प्रयागराज इथे दीक्षा घेणाऱ्यांना नागा म्हणतात, उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खुनी नागा, हरिद्वार इथे दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी नागा म्हणतात. योग आणि व्यायाम करून ते स्वतःमध्ये असामान्य शक्ती निर्माण करतात. या शक्तीचा ते कधीही गैरवापर करत नाहीत. कठोर तपश्चर्या करून मिळवलेल्या शक्तीचा वापर नागा साधू सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी करतात असं काही संदर्भ दिले जातात. त्यासाठी कुंभमेळ्यात अनेक लोक नागा साधूंची भेट घेतात. नागा साधूंच्या मृत्यूनंतर त्यांना भूसमाधी देऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातात. या अगोदर त्यांना जलसमाधी दिली जायची, मात्र नदीचं पाणी प्रदूषित होत असल्याने आता त्यांना भूसमाधी दिली जाते. त्यांना सिद्धयोगाच्या आसनात बसवून भूसमाधी दिली जाते. भारतात नागा साधूंची संख्या ही पाच लाखांपेक्षा जास्त असल्याचे सांगितलं जातं. आता नागा साधू बाहेरच्या जगापासून अलिप्त राहत असले तरी त्यांना कुंभमेळ्याबद्दल अचूक माहिती मिळते. कुंभमेळ्याचं ठिकाण आणि तारखा त्यांना सगळ्यात आधी समजतात. त्याचं कारण म्हणजे नागांचे तेरा आखाड्याचे कोतवाल कुंभमेळा होण्याच्या खूप दिवस आधीपासूनच कुंभमेळ्याच्या तारखांची माहिती साधूंना देण्याचं काम सुरू करतात. स्थानिक साधूंची एक साखळी तयार होते आणि ते जंगल आणि हिमालयात राहणाऱ्या नागांना कुंभमेळ्यासंदर्भात माहिती पुरवतात. यासोबतच असंही म्हटलं जातं की काही नागांना ग्रहताऱ्यांच्या जागांच्या अंदाजावरूनही कुंभमेळ्याची तारीख समजते. ग्रहताऱ्यांवरून कुंभमेळा समजतो का असाही प्रश्न निर्माण होतो. पण शंकराचार्यांनी सगळे तारे एकाच रेषेत येतात त्याच मुहूर्तावर कुंभमेळ्याचं आयोजन केलं होतं. यावरूनच नागा साधूंना कुंभमेळ्याचा अंदाज येतो असं म्हटलं जातं. काही ग्रंथांमध्ये देण्यात आलेल्या माहितीनुसार नागांवर सनातन धर्म पाळण्याची आणि त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी असते. आठव्या शतकात जेव्हा सनातन धर्माची मंदिरं नष्ट होत होती तेव्हा सनातन धर्माचं रक्षण करण्यासाठी फक्त धर्मग्रंथच पुरेसे नाहीत याची जाणीव जेव्हा आदिगुरु शंकराचार्यांना झाली तेव्हा त्यांनी चार मठांची स्थापना करून आखाडा परंपरा सुरू केली, ज्यात नागा साधूंना धर्मरक्षक मानलं जातं असा उल्लेख धार्मिक इतिहासाच्या ग्रंथांमध्ये आढळतो. इतिहासामध्ये नागांची योद्धा म्हणूनही नोंद आहे. अठराव्या शतकात अहमद शाह अब्दाली भारत जिंकण्यासाठी आला तेव्हा त्याचा सामना करण्याची ताकद राजांमध्येही नव्हती. अशा परिस्थितीत हिमालयाच्या गुहांमधून बाहेर पडलेल्या नागा साधूंनीच अब्दालीच्या सैन्याला तोंड दिल्याचं सांगितलं जातं. सतराशे एकावन्नमध्ये अहमद खान बंगाने कुंभ काळात अलाहाबाद किल्ल्यावर हल्ला केला तेव्हा नागांनी प्रयागराजचं रक्षण करून शत्रू सैन्याला माघारी परत लावल्याचाही इतिहास सांगितला जातो. इतकंच नाही तर सोळाशे सहासष्टच्या सुमारास औरंगजेबाच्या सैन्याने कुंभाच्या वेळी हरिद्वारवर हल्ला केला तेव्हाही त्यांच्याशी दोन हात करण्यात याच नागांनी पुढाकार घेतला होता. अशा या नागा साधूंमध्ये महिला नागा साधूंचाही समावेश होतो. या महिला नागा साधूंना नागा साधूंप्रमाणे तपश्चर्या आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं.
महिला नागा साधू फक्त कुंभमेळा असल्यावरच जगासमोर येतात. महिला नागा साधू पुरुषांप्रमाणे विवस्त्र नसतात. त्या केशरी किंवा करड्या रंगाचं वस्त्र परिधान करतात. त्याला गंती असं म्हटलं जातं. त्यांना फक्त हीच गंती घालण्याची परवानगी असते. त्या टिळा लावतात आणि केस काढून टाकतात. तर काही महिला नागा साधू जटा देखील वाढवतात. तर ही होती कुंभमेळ्याचं खास आकर्षण असणाऱ्या नागा साधूंची गोष्ट. आता ही कुंभमेळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागा साधू प्रयागराजमध्ये दाखल होत आहेत. त्यांना पाहण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला नागा साधूंबद्दल ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.